छत्रपती संभाजीनगरमधील उद्योगपती संतोष लड्डांच्या बंगल्यावर पडलेल्या दरोड्याप्रकरणी पोलिसांना मोठं यश मिळालंय. पंधरा मे रोजी दरोड्यात लुटण्यात आलेल्या बत्तीस किलो चांदीपैकी तीस किलो चांदी पोलिसांनी मिळवली. दरोड्यातील हा ऐवज मुख्य आरोपी आणि दरोड्याचा मास्टर माइंड असणाऱ्या amol khotkar याने आपल्या गाडीत लपवला होता. पोलिसांनी तपास करून हा सगळा ऐवज ताब्यात घेतलाय. तर खोतकर याच्या एन्काउंटर नंतर पोलिसांवर आरोप करणाऱ्या त्याच्या बहिणीचा दरोड्यातील सहभाग उघड झालाय. पण महत्वाचं म्हणजे पोलिसांना तीस किलो चांदी मिळाली कशी? पोलिसांवर आरोप करणाऱ्या खोतकर याच्या बहिणीचा दरोड्यातील सहभाग कसा उघड झाला? तसंच अंबेजोगाईतून अटक करण्यात आलेल्या सतराव्या आरोपीबद्दल काय माहिती समोर आली आहे, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता maharashtrabhumi. सर्वात अगोदर तर दरोड्याची एकंदरीत पार्श्वभूमी पाहूयात. पंधरा मे रोजी दिशा ऑटो कंपनीचे मालक उद्योगपती संतोष लड्डा यांच्या घरावर रात्री दोन ते चार वाजेच्या दरम्यान दरोडा पडला, ज्यामध्ये त्याच्या केअरटेकरला पिस्तुलाचा धाक दाखवून बांधून ठेवलं आणि घरातून आठ किलो सोनं, बत्तीस किलो चांदी आणि सत्तर हजारांचा ऐवज चोरला होता. पुढे हळूहळू या दरोड्यातील धागेदोरे पोलिसांच्या हाती लागण्यास सुरुवात झाली. या दरम्यान सव्वीस मे रोजी मुख्य आरोपी amol khotkar याचा पोलिसांच्या चकमकीत मृत्यू झाला. त्यावेळी त्याच्या बहिणीने पोलिसांवर काही गंभीर आरोप केले होते. तेव्हा पोलिसांवर बरेच प्रश्न देखील उपस्थित करण्यात आलेले. पण आता तिचाच एका प्रकारे दरोड्यातील सहभाग उघड झालाय. amol khotkar याची बहीण रोहिणीने सुरुवातीला पोलिसांवर आरोप करत म्हटलं होतं की माझा भाऊ गुन्हेगार नव्हताच, तो एक व्यावसायिक होता. पोलिसांनी त्याला सुपारी घेऊन संपवलंय, त्याचा दरोड्यात कसलाही सहभाग नव्हता. तो नेहमी म्हणायचा की कोणीतरी श्रीमंत व्यक्ती माझी सुपारी देईल, असं रोहिणी म्हणाली. रोहिणी खोतकरने केलेल्या आरोपानंतर बरंच पाणी पुलाखालून वाहून गेलं. अमोल खोतकरच दरोड्यातला मुख्य आरोपी असल्याचं उघड झालं. तसंच पोलिसांनी काही प्रमाणात सोनं सुद्धा हस्तगत केलं होतं. तर उर्वरित चोरीचा ऐवज कुठे ठेवलाय याची चौकशी करण्यासाठी रोहिणी खोतकर हिला सुद्धा पोलीस स्टेशनला जावं लागलं. पोलिसांनी जवळपास तीन दिवस तिची चौकशी केली. या दरम्यान तिने तीन दिवसात तीन वेगवेगळे विधानं केले, ज्यामुळे पोलिसांचा तिच्यावर संशय बळावला. पुढे पोलिसांनी कसून चौकशी केली असता तिने आपला भाऊ amol khotkar याने चोरीतील चांदीचा ऐवज एम एच त्रेचाळीस ए एफ बत्तीस छेचाळीस असा क्रमांक असणाऱ्या वोल्क्सवॅगन या चारचाकी गाडीच्या डिक्कीत ठेवल्याची माहिती दिली. रोहिणी खोतकरने दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी गाडीचा तपास सुरू केला. त्यानुसार खबर लागली तो राहत असणाऱ्या पळेगावमध्ये मेन रोडवर कासलीवाल तारांगण नावाचं अपार्टमेंट आहे. त्याच्यासमोर पटेल टॉवरच्या बाजूला हिंदुस्तान गॅरेज आहे. त्या गॅरेज समोर कायमच गाड्यांची गर्दी असते. तिथं कायम अनेक गाड्या लावलेल्या असतात. त्यात गेल्या दहा दिवसांपासून amol khotkar याची वोल्क्सवॅगन गाडी लावलेली होती. पोलीस त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी गाडीचा ताबा घेतला. सुरुवातीला पोलिसांनी बनावट चावीच्या माध्यमातून गाडीची डिक्की खोलण्याचा प्रयत्न केला, पण डिक्की काही खुलली नाही. त्यामुळे पोलिसांना डिक्की तोडावी लागली. तेव्हा एका आकाशी रंगाच्या सुटकेसमध्ये पोलिसांना लुटलेल्या चांदीचा ऐवज सापडला.
त्यामध्ये चांदीची ग्लासं, ताटं, वाट्या, कढाई, झाकणं, जग, चमचे, तांब्या आणि इतर चांदीच्या वस्तू होत्या. तर या गाडीबद्दल गॅरेज मालकाला विचारण्यात आल्यानंतर त्याने माहिती नसल्याचं सांगितलं. गेल्या दहा दिवसांपासून ही गाडी गॅरेज समोर उभी होती. आरटीओ विभागाच्या वेबसाईटवर तपासणी केल्यानंतर ही गाडी अनंत पांडुरंग वारे या नावावर नोंद असल्याचं समोर आलंय. सध्या या गाडी मालकाचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. पण ही चांदी सापडल्यानंतर पोलिसांवर आरोप करणारी amol khotkar याची बहीण रोहिणी हिला दरोड्यातील मुद्देमाल कुठं लपवण्यात आला होता याची माहिती असल्याचं समोर आलंय. तर दुसऱ्या बाजूने पोलिसांनी आरोपी क्रमांक दोन सुरेश गंगणेची कसून चौकशी केली असता महत्वाची माहिती समोर आली. दरोड्यानंतर सुरेश गंगणे हा अंबेजोगाईला गेला होता. त्यानंतर त्याने आपल्या वाटेचं वीस तोळे सोनं हे आपला मित्र आणि दरोडेखोर असणाऱ्या सुरेश श्रीराम मुळेकडे दिलं होतं. त्यानंतर काही दिवसांनी गंगणेने त्याच्याकडे जाऊन सोनं घेतलं आणि ते विकलं. त्या पैशामधून त्याने आपल्यासाठी एक चारचाकी आलिशान गाडी घेतली अशी माहिती गंगणेने पोलिसांना दिली. त्याच्या माहितीनुसार पोलिसांनी अंबेजोगाईत जाऊन सुरेश मुळेला ताब्यात घेतलं. तसंच त्याला न्यायालयासमोर देखील हजर केलं असता न्यायालयाने त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सुरेश मुळेला धरून आतापर्यंत दरोड्यातील सतरा आरोपी अटकेत आहेत, पण अजूनही पूर्ण ऐवज हाती लागलेले नाही. तर उर्वरित ऐवज हा परराज्यात नेल्याचा संशय सुद्धा पोलिसांना आहे. त्यानुसार सध्या तपास देखील सुरू आहे. आता उर्वरित ऐवज कधी सापडणार हे तर वेळ आल्यावरच कळेल. तोपर्यंत पाहत रहा maharashtrabhumi. धन्यवाद.